नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला Sugad pujan म्हणजेच खणाची पूजा कशी करायची हे बघणार आहोत. गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. मकर संक्रांतीच्या सर्वांना गोड गोड शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण खण कसे पूजायचे, किती खण आणायचे, ही पूजा कधी करायची, वंसायचं कसं असतं, देवांना कसं वंसायचं, या सर्व विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. संक्रांत 2024मध्ये यावर्षी 15 जानेवारी 2024 या रोजी आलेली आहे. तुम्ही संक्रांतीची पूजा सकाळी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत कधीही करू शकतात. संक्रांतीची पूजा करण्यासाठी आपल्याला खण पूजावे लागतात आणि हे खण बघा या पद्धतीचे असतात. असे खण तुम्हाला बाजारातनं आणायचे आहेत. तर एका महिलेसाठी आपल्याला 5 खण लागतात. तर जितक्या महिला असतील तितक्यांच्या नावाने 5-5 खण हे तुम्हाला आणायचे आहे. खण विकत आणताना तिथे हळदी कुंकू ठेवलेलं असतं. हे हळदी कुंकू आपल्या कपाळाला लावायचं आणि या खणांना देखील लावायचं असतं आणि मग हे खण आपल्याला घरी घेऊन यायचे असतात. खण घरी घेऊन आल्यानंतर हे खण काळे असतात, त्याला काळी माती लागलेली असते. हे खण आपल्याला पाण्यातनं धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला हे 5 खण एका ताटामध्ये घ्यायचे आहे. याबरोबर अशा पद्धतीची एक पंती मिळते, ती पंती देखील आपल्याला आणायची आहे. हे खण आपल्याला या खणामध्ये हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे सर्व जे ह्या हंगामात जे पीक पिकतं हे पीक किंवा ह्या वस्तू घालून आपल्याला याची पूजा करायची असते. आता काही ठिकाणी बघा हे सुगड काळ्या कलरचे असतात, काही ठिकाणी हे लाल कलरचे देखील असू शकतात. काही ठिकाणी हे खण आणल्यानंतर खणाला बघा बाजूनी म्हणजे त्याच्या गळ्याभोवती लाल जो दोरा भेटतो बघा, जो लाल आपल्याला कलाव्याचा जो दोरा भेटतो किंवा लाल पिवळा जो दोरा भेटतो तो दोरा आणून गुंडाळतात. काही ठिकाणी हा दोरा गुंडाळत नाही. खण आणल्यानंतर खण छान दिसावे किंवा खणाला सजवण्यासाठी उभ्या कुंकवाच्या 5 रेषा खणाच्या बाजूने ह्या ओढल्या जातात. आता तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही कुंकवाच्या खणाला साईडनी उभ्या कुंकवाच्या रेषा ह्या ओढू शकतात. आता यानंतर आपल्याला जिथे पूजा करायची आहे ती जागा आपल्याला स्वच्छ करायची. त्या ठिकाणी आपल्याला चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्यावर एक स्वच्छ कपडा, लाल कलरचं वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. लाल कलरचं वस्त्र नसेल तर कोणतंही नवीन कोरं तुम्ही डिझाईनचं किंवा प्लेन कपडा तुम्ही अंथरून घेऊ शकतात. आता बघा आपल्याला या पद्धतीने ह्या सर्व भाज्या आणायच्या आहे. बघा यामध्ये बोरं आहे, गव्हाच्या ओंब्या आहेत, ज्वारीचं कणीस आहे, शेंगा आहे, हरभरा आहे, ऊस आहे, गाजर आहे. बघा इथे शेंगदाणे घेतलेले मी. तर अशा पद्धतीने हा वंसा आपल्याला एका ताटामध्ये सर्व गोळा करून घ्यायचा आहे. बघा आपण आदल्या दिवशी भोगीसाठी भाजीसाठी आपण हा वंसा आणत असतो. हा वंसा आपण त्यातनं थोडा थोडा काढून ठेवू शकतो किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही पुन्हा विकत आणू शकतात. याचप्रमाणे आपल्याला थोडी फुलं घ्यायची आहे, नागलीची किंवा विड्याची पानं घ्यायची, तिळगुळ घ्यायचे आहे, थोडेसे तीळ घ्यायचे आहे आणि थोड्याशा अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहे. तर बघा या पद्धतीने हे साहित्य आपल्याला घ्यायचं असतं. त्यानंतर खण बघा मी या ठिकाणी एका पातेल्यामध्ये खण बुचकळून घेते किंवा बुडवून घेते. बघा अशा पद्धतीने खण आपल्याला नुसते पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. खणाचं पूजन ही प्रत्येक सुवासिन महिला करू शकते. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला ही पूजा 12च्या आत करायची असते, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरात सूर्यास्तापर्यंत कधीही पूजा केली तरी चालणार आहे. खण धुवून घेतल्यानंतर आपल्याला खणाला सर्व बाजूनी हळदी कुंकू लावायचं असतं. आता ही खणाची पूजा बघा तुमच्याकडे जर का 2 महिला असतील तर 2 महिलेनी तो दोघींसाठी हे 5-5 खण वेगवेगळे आणायचे आणि त्यांनी त्यांचे त्यांचे खण हे पुजायचे असतात. आता खण जिथे पुजायचे तिथे एक पाट किंवा चौरंग अंथरून घ्या, त्यावर एक लाल किंवा पिवळा कलरचा स्वच्छ कपडा अंथरून घ्या. यानंतर तुम्ही पाटाखाली स्वस्तिक रांगोळीने स्वस्तिक काढायचा आहे, त्यावर हळदी कुंकू तुम्हाला अक्षता तुम्हाला थोड्या टाकायच्या आहे. यानंतर बघा सर्वात अगोदर आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून तुम्ही तो साईडला ठेवू शकता. दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर बघा पाटावर आपल्याला तांदळाच्या 5 राशी ह्या काढायच्या आहे. तुम्ही एका सरळ लाईनीत जरी 5 तांदळाच्या सरळ राशी काढल्या आणि त्यावर हे सुगड ठेवलं तरी चालणार आहे. मी अशा पद्धतीने हे सुगड ठेवून घेतलं आहे. यानंतर आपल्याला प्रत्येक खणामध्ये तीळ, थोडे थोडे तीळ आपल्याला टाकायचे आहे. तीळ तुम्ही अगोदर टाका किंवा शेवटी टाकले तरी चालणार आहे. यानंतर आपण ज्याही काही वंसासाठी भाज्या आणल्या आहे किंवा वस्तू आणल्या असतील त्या वस्तू आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे. तुम्ही सर्व वस्तू टाकल्या तरी चालणार आहे किंवा किमान 5 वस्तू तरी आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे. त्या म्हणजे बोर, ऊस, गाजर, हरभरा, शेंगा. बघा या वस्तू आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे किंवा शेंगदाणे, किंवा मग तुम्ही वंसासाठी जी भाजी बघा आपल्याला रेडीमेड विकत भेटते, एकत्र केलेली भाजी असते, ती तुम्ही वंसा भरण्यासाठी आणू शकतात आणि ती भाजी तुम्ही यामध्ये भरू शकतात. आपल्याला अशा पद्धतीने सर्व वस्तू यामध्ये भरून घ्यायच्या आहे. या वस्तू भरून झाल्यानंतर किंवा मग सर्वात अगोदर तुम्ही जे आपण 2 विड्याची पानं घेतली आहे ती जोड विड्याची पानं ठेवायची आहे. त्यावर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवायची आहे. तुम्हाला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची देखील पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्ही हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करू शकतात किंवा मग तुम्ही हे सुगड ठेवल्यानंतर देखील गणपती बाप्पांची पूजा करू शकतात. बघा या पद्धतीने जोड पानं घ्या, त्यावर 1 रुपयाचं नाणं, सुपारी ठेवा, हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही साईडला बघा आपण जो दिवा सुरुवातीला प्रज्वलित करून घेतलेला आहे तो दिवा तुम्हाला ठेवून घ्यायचा आहे.
दिवा ठेवण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला खाली अक्षता ठेवायची आहे आणि त्यावर तुम्हाला दिवा हा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही त्याला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करू शकतात. जेही आपण सुगड ठेवलेले आहे त्या सुगडला आपल्याला एक एक फूल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडेसे तिळगुळ आणि थोडेसे तीळ आपल्याला इथे ठेवायचे आहे. बघा या दिवशी तीळ आणि तिळगुळ याची देखील आपल्याला पूजा करायची आहे किंवा नैवेद्य म्हणून तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य तुम्हाला इथे पूजेमध्ये दाखवायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. अगदी साधी सोपी पूजेची मांडणी आहे. आता ही पूजेची मांडणी करून झाल्यानंतर बघा काही ठिकाणी ह्या पूजेच्या मांडणीला कोरा कोरा ब्लाऊज पीस घेऊन तो वरतून झाकला जातो. बघा काही ठिकाणी हे जे सुगड आहे, हे जे खण आपण पूजलेले आहे ते झाकले जातात. काही ठिकाणी असे हे ओपनच ठेवतात, उघडेच ठेवतात. तर आमच्याकडे हे उघडेच ठेवतात, त्यामुळे मी यावर ब्लाऊज पीस टाकणार नाहीये. तर बघा या सुकडवर आपल्याला एक वाटी ठेवायची आहे. या वाटीमध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा, थोडेसे तीळ आणि आपल्याला थोडेसे तिळगुळ ठेवून या वाटीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. पुन्हा आपल्याला सर्व पूजेवर हळदी कुंकू अर्पण करून आपल्याला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही त्याचप्रमाणे तुम्ही रांगोळी काढू शकतात. रांगोळीने तुम्ही ह्या पूजेची सजावट करू शकतात. तर अशा सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. तुमच्या घरात जर का देवघर मोठं असेल आणि देवघरात जर का तुम्हाला हे सुगड पूजण्यासाठी जागा असेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ही सुगड पूजा करू शकतात, खणाची पूजा करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. ही पूजा केल्यानंतर बघा आपल्याला ही पूजा दिवसभर अशीच ठेवायची असतात. त्यानंतर तुम्ही जर का घरात पुरणाचा नैवेद्य करणार असाल, पुरणपोळ्या करणार असाल तर बघा आपल्याला पुरणाचा नैवेद्य आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला या पूजेमध्ये देखील तुम्ही पुरणाचा नैवेद्य दाखवू शकतात. आता ही पूजा झाल्यानंतर बघा आपल्याला आपल्या घराजवळ जिथेही महादेवाचं मंदिर असेल किंवा देवीचं मंदिर असेल तिथे आपल्याला हा वंसा घेऊन जायचा आहे आणि आपल्याला देवांना देवीला हे वंसायचं असतं. आता वंसा कसा वंसायचा यावर देखील आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. यानंतर बघा आपल्याला ही जी सुगड आपण पूजलेली आहे यातलं एक सुगड आपल्याला घ्यायचं आहे आणि हे सुगड आपल्या बाहेर जी तुळस आहे त्या तुळशीपाशी आपल्याला एक सुगड, एक खण हा ठेवायचा असतो आणि तुळशीची आपल्याला पूजा करायची आहे. तुळशीला आपल्याला वंसायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला देवघरामध्ये यातलं एक खण घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये देवांना हा एक खण ठेवायचा आहे. तिथे देखील आपल्याला वंसा घेऊन वंसायचं असतं. तर हा वंसा कसा वंसायचा यावर देखील आपला एक व्हिडिओ डिटेल्समध्ये येणार आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. तर बघा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ही पूजा उचलू शकतात. या पूजेमध्ये जेही काही आपण वस्तू टाकलेला आहे त्या वस्तू तुम्ही भाजीमध्ये वापरू शकतात किंवा तुम्ही स्वतः खाऊ शकतात किंवा मग हे सर्व मटेरियल, या सर्व वस्तू तुम्ही एकत्र गोळा करून ह्या तुम्ही गाईला देखील खायला घालू शकतात. बघा यामध्ये वापरलेल्या वस्तू आपल्याला कुठेही फेकायच्या नाही, त्या तुम्ही गाईला खायला देऊ शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.